त्यांना माहित आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकाला महाद्वार असं म्हणतात. होय होय होय, हा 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 बरोबर आहे का? शिवाजी महाराज चौकाला काय म्हणतात? महाद्वार. नाही, मग महाद्वार कुठे आहे? खाली चंद्रभागेत. हा, महाद्वार कुठे आहे माहित आहे? आता आता तुम्ही आता उद्या परवा कधी जर गेले तर जरा लक्ष देऊन पंढरपूर पहा, सांगतो. पुंडलिकापासून चंद्रभागेत आहे पुंडलिकाचं मंदिर. भक्त पुंडलिकापासून वर आलो घाट चढून की प्रदक्षिणा रोड लागतो. प्रदक्षिणा रोडच्या आत आलो की उजव्या हाताला एक हनुमंतरायाचं मंदिर आहे. तिथून थोडं पुढं आलो की डाव्या हाताला संत नरहरी महाराजांचं मंदिर आहे आणि त्याच उजव्या हाताला मल्लिकार्जुन महादेवाचं मंदिर आहे. थोडं पुढं गेला की छोटीशी मधामध्ये समाधी दिसेल, ती संत चोखोबारायाची समाधी. आणि चोखोबारायाच्या समाधीच्या समोर पायऱ्यावर चढायला जात असताना तिथं नामदेव महाराजांची समाधी आहे. किती जणांची? चौदा माणसांनी समाधी एका सोबत घेतली. इकडे लक्षात घ्या, ती जी समाधी आहे नामदेव रायाची, चोखोबारायाची, त्याला महाद्वार असं म्हणतात, त्याला महाद्वार. आणि काय झाला परिणाम? वाळवंटापासून महाद्वारापर्यंत सुरवराची दाटी उभे जोडून हात.
उभे जोडून हात.
नामदेवरायाच्या काळामध्ये वाळवंटापासून पण पंढरपूरच्या महाद्वारापर्यंत मंदिरासमोर भरपूर अशी प्रचंड गर्दी झाली. सुरवरांची दाटी, वारकरी मोठमोठ्यानं, आणि वारकरी जिथं जमा होतात ते शांत बसत नाही. काय करत नाही? शांत बसत नाही. ते काहीतरी भजन म्हणणार, जयघोष करणार, त्यांचं सुरू असतं. तर पंढरपुरातच वारकरी जमा झाले, ते काही शांत बसणार आहेत? ऐका ऐका, वाळवंटापासून महाद्वारापर्यंतचे सगळे वारकरी जोर जोरात पुंडलिकाचा गजर करत होते. आणि सकाळी सकाळी चार वाजताची वेळ, पूर्वीच्या काळी खेडोपाडी गावोगावी चार वाजता माता भगिनी उठायच्या. आ ब्रह्ममुहूर्त कधी असतो माहित आहे? सकाळच्या साडेनऊ वाजता, बरोबर नाही? चुकलं का काय? ब्रह्ममुहूर्त कधी असतो? आ सहाच्या दरम्यान, सकाळच्या सहा वाजता त्याला ब्रह्ममुहूर्त. आणि ब्रह्ममुहूर्ताच्या अगोदर उठून माता भगिनी ते सडा सांग रांगोळी काढायच्या आणि पुरुष मंडळी सकाळी सकाळी उठून काकडा घ्यायचे पांडुरंगाचा. आणि मग ते सगळे वारकरी चार वाजता महाद्वारात जमलेले आणि वारकऱ्यांनी काकडा सुरू केला. वारकरी काकडा करता करता भगवंताचं वर्णन करता करता दरवाजाकडे पाहिलं मंदिराच्या आणि वारकऱ्याच्या लक्षात आलं अजून मंदिराचा दरवाजा उघडला नाही, देवाच्या खोलीचा दरवाजा उघडला नाही. याचा अर्थ वारकऱ्याच्या लक्षात आलं की आमचा देव अजून झोपलेला आहे. आणि मग वारकऱ्यांनी देवाला उठवाय सुरुवात केली. उठा
उठा जागे
सगळ्या वारकऱ्यांनी बाहेरून देवाला आळवायला सुरुवात केली. आणि इकडं महाराज ते लयच गोंगाट देते एकदमच, त्यामुळे साव चाटच महाराज म्हणतात वाळवंटापासून जे वारकरी उभे होते त्यांनी देवाला उठवायला सुरुवात केली. उठा पांडुरंगा प्रभात समयो पातला आणि वैष्णवांचा मेळा गरुडा पायदा. आओ सगळेजण आलेत, उठा ना, किती वेळ झाली, किती वेळ झाली, बराच वेळ झाला, देव उठत नाही. ऐका ऐका. आणि मग उठत नाही हे वारकऱ्याच्या लक्षात आल्यावर सगळ्या वारकऱ्यांनी मोर्चा फिरवला. ते गेले रुक्मिणी मातेकडे आणि रुक्मिणी मातेला सांगितलं, मासाहेब अहो देव किती वेळ झालं उठत नाही, काकड्याची वेळ झाली, एक काम करा, तुम्हाला तरी दया येऊ द्या आणि तुम्ही तरी काय करा,
रही रखुमाबाई तुम्हा येऊ
वारकऱ्यांनी विनंती केली रुक्मिणी मातेला, राही रुक्माबाई तुम्हा येऊ द्या दया आणि सेजे हलवून जागे करा, तुम्ही तरी जा आणि देवाला काय करा, उठवा उठवा उठवा, बर उठवा असं म्हणावं लागतं ना.
जागे करा, जागे करा.
बऱ्याच माणसाला म्हणावं लागतं, झालं ज्ञानेश्वर माऊली झालं, आता उठा उठा, शेवट झाला असं म्हणावं. देवाला उठवण्यासाठी रुक्मिणी मातेला विनंती केली. लक्ष देऊ नका. रुक्मिणी मासाहेब देवाच्या गाभाऱ्यात गेल्या, खोलीमध्ये गेल्या, गादीवर निद्रिस्त देव आहे आणि भगवंताला उठवलं रुक्मिणी मातेनं. तर बायको आहे आणि देवाला उठवलं आणि देवानं पाहिलं डोळे उघडून, रुक्मिणी का ग कशाला उठवलं? ते म्हणले देवा जरा बाहेर पहा, दरवाजा उघडा, किती मोठी गर्दी झाली, मंडपात सुद्धा लोक मावना, एवढी गर्दी झाली, तुम्ही अजून झोप, उठा ना. रुक्मिणी मातेला म्हटल्यावर आता बायकोनं म्हटल्यावर ऐकावं लागतं की हो, आहे का नाही? ती देवाला ऐकावं लागलं, आमची काय कथा आहे इकडं आहे. महाराज म्हटले, रुक्मिणी मासाहेबाने उठवलं. देव म्हटला कोण आलंय? वारकरी आले. वारकरी म्हणून नाही, नेमकं कोण कोण आलंय ते सांग. आणि मग रुक्मिणी मातेनं सांगितलं, सांगू का? गरुड हनुमंत पुढे पाहते वाट, स्वर्गीचे सुरवर घेऊन आले बोबाट, झाले मुक्त द्वार लाभ, झाला रोकडा, विष्णुदास नामा उभा घेऊन का.
सुवर घेऊन आले गोबा.
अहो नामदेव राय आहे, गरुड आहे, हनुमंत आहे, एवढंच काय, कैलासावरून महादेव सुद्धा आले.
सुख सरकार गिरजेचा कांत
त्रिशूळ डमरू घेऊन आला गिरजेचा, एवढे सगळे महाद्वारात उभे होते. आणि मग देवानं काय गमत केली ऐका. आमच्या देवानं उठला तर नाही, पण आपल्या खोलीचा फक्त दरवाजा सारला. कवाडा आडोनी पाहता ती जगजेठी, फक्त एक दरवाजा उघडला आणि भगवंतानं ती वारकरी पाहिले आणि देवाच्या लक्षात आलं आता उठावं लागतंय. देव उठले, दरवाजा जवळ आले आणि दोन्ही दरवाजे जसे भगवंतानं बाजूला केले, परिणाम काय, वारकऱ्यांना जे रूप दिसलं, कसं होतं रूप?
राजस
सहस्त्र दीपे दीप कैसे
प्रकाशली प्रभा, कैसी प्रकाशली प्रभा, हे उजळल्या जगदिशा गगनाने त्या शोभा, उजळल्या जगदिशा गगनाने त्या शोभा.
दीप कैसे
उजळली प्रभा, कैसी प्रकाशली प्रभा, उजळल्या जगदिशा गगनाने त्या
कैसे प्रकाशले.
उजळल्या दश दिशा गगना आली शोभा.
महाराजांनी सांगितलं, इकडं कळेल तुम्हाला, भगवान परमात्म्यानं दरवाजा मंदिराचा उघडला आणि देव वारकऱ्याच्या समोर येऊन उभे राहिले. तो रूप जे दिसलं कसं होतं, सहस्त्र दीपे दीप कैशी प्रकाशली प्रभा, उजळल्या दश दिशा गगना आली शोभा, काकडा आरती माझ्या कृष्ण सभा. आता ते सगळा काकडा म्हणून घ्या, इकडे लक्ष द्या. देव उभे राहिले आणि देवाचं रूप ज्यांनी पाहिलं, ऐका, तो सगळा देहभाव विसरून जातो. देहभाव हरपला तुझं पाहता विठ्ठला, काहीच राहत नाही, भान राहत नाही, आपण कुठेही काही राहत नाही. आणि वारकर यांची अवस्था ती झाली, त्यांना देव समोर उभा आहे आणि आपण उभे आहोत, तर भान राहिलं नाही. ऐका, बराच वेळ झाला आणि चोखोबरायच्या लक्षात आलं आणि चोखा महाराज नामदेवरायाजवळ गेले. नामदेव महाराज काय, अहो देव उठलाय आणि आपला नियम आहे, देव आल्याबरोबर काकडा ओवाळावा लागतो. मग ओवाळा ना. तर नामदेव महाराजांनी सांगितलं, इकडं ऐका, नामदेव महाराज म्हटले चोखोबराय, आज खऱ्या अर्थानं आपल्याला देवाचं दर्शन झालं. कुणामुळं बोला, कुणामुळं? रुक्मिणी मातेमुळं. कारण देवाला उठवाय कोण गेलते? रुक्मिणी. रुक्मिणी मातेमुळं आज आपल्याला देवाचं दर्शन झालंय. एक काम करू, आज काकडा ओवाळणीचा मान रुक्मिणी मातेला देऊ. आणि मग झालं, ठरलं. नामदेवरायांनी सांगितलं, रुक्मिणी मासाहेब जा काकड्याचं ताट करून आणा. रुक्मिणी मासाहेब जातात, काकड्याचं ताट करता करता वात लावली, ज्योत लावली, साखर जे काय होतं सगळं ठेवलं. आणि ते ठेवत असताना, मला जे सांगायचंय तो मुद्दा इथं आहे, ते ठेवत असताना रुक्मिणी मातेच्या मनात थोडा अभिमान आला, अहंकार आला. आणि रुक्मिणी मातेला वाटलं, आज वारकऱ्यांना देवाचं जे दर्शन झालं ते कुणामुळं झालं? माझ्यामुळं झालं, माझ्यामुळं. आणि असं बऱ्याच जणाला वाटतं हे सगळं होतंय कुणामुळं होतंय?
माझ्यामुळं.
कुणामुळं? माझ्यामुळं. कुणाला वाटत असेल माझ्यामुळं होतंय, आमचे गुरुजी नेहमी सांगतात, तू जाऊन पाय, तुझ्यापेक्षा चांगलं होतंय, आहे का नाही? तू गेल्यावर अजून चांगलं होतंय. माझ्यामुळं म्हणायची गरज नाही. आणि मी केलं, मी केलं, माझ्यामुळं झालं, याला सगळ्यात मोठा अभिमान म्हणायचं. ऐका, लक्षात घ्या. रुक्मिणी मातेच्या लक्षात आलं, अभिमान झाला आणि रुक्मिणी मातेनं सांगितलं, माझ्यामुळं आज वारकऱ्यांना विठोबाचं दर्शन झालं. ऐका, अभिमान. आणि ताट घेऊन आल्या, पण अभिमानाचा परिणाम असा झाला.